राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते खासदार सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण तसेच महादेव मुंडे हत्याप्रकरणाचा आवाज उठवला या प्रकरणामध्ये महाराष्ट्राचं गृह मंत्रालय व्यवस्थित काम करत नाहीये त्यामुळे केंद्रीय गृह मंत्रालयाने यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी त्यांनी केली आहे यामध्ये एक अतिशय महत्वाचा जिल्हा आहे बीड जिल्हा अतिशय सुसंस्कृत जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जडणगडणीत फार मोठं योगदान बीड जिल्ह्याचं राहिलेलं आहे माननीय भारतीय जनता पक्षाचे महत्त्वाचे नेते राहिलेले गोपीनाथ साहेब पण बीड जिल्ह्यातूनच येतात पण दुर्दैवाने गेल्या एक दोन वर्षामध्ये अनेक अशा घटना बीड जिल्ह्यात झाल्या आहेत ज्या महाराष्ट्राला नाही माणुसकीला न शोभणार आहेत आणि संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्याची निंदा केली आणि ही अयोग्य घटना झाली मान्य करतात पण दुर्दैवाने महाराष्ट्राचं गृहमंत्रालय अजून त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही माझी विनम्र विनंती आहे मा देशाच्या गृहमंत्र्याला की संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांची आणि अनी, अनेक अशा केसेस आहेत त्या संपूर्ण भागामध्ये ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत पण त्या कुटुंबांना न्याय मिळत नाही आहे आज संतोष भाऊंची आमच्या वहिनी भगिनी असतील त्यांच्या कुटुंबातल्या लोकं असतील किंवा महादेव मुंडेंच्या कुटुंबातले लोक असतील हे सगळे लोकं न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरत आहेत आमदार खासदारांना भेटत आहेत मीही त्यांची भेट दोन्ही कुटुंबाची घेतलेली आहे आणि ताकदिनी माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे आहोत त्यामुळे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाही आहे तर या दोन्ही देशमुख आणि मुंडे कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच विनम्र आणि त्याची सी बी आय इन्क्वायरी व्हावी अशी माझी गृहमंत्रालयाला विनम्र